काय ना
निघाल्या काय?
ओके बरं
एखादं म्हणलं असं थांबा.
आज थांबल्या असत्या तुम्ही. पोरी कशी करते तू? शिव दादा नाचून दाखव रे.
शिवदादा
अरे दादा कशी पडला?
शिवदा शिवदा शिवदा
किती वाजता बसायचंय ना? दहा वाजता ना? तर काहीतरी बनवलं. तिला काय लागतंय पा.
ये
पडदा लोटायचा होता तिला, तुम्ही लोटून नाही दिला. ए त्याच्या हातभर त्याची कशी हसते पाहा.
आता मी हे एवढं आता देवाचं हे भस्म भरून घेते आणि आता हे आपल्याला हे काढून घ्यायचंय. हा, आणि आता झाला आपला कार्यक्रम. मग येते ना तुळशीला वाटा बनवायचा देवाचं आहे ना, बाबाच्या इथं आहे ना.
दीदी चाललेली आहे स्कूटी शिकण्यासाठी.
कुठे शिकू राहिली? अगं इथं ना
हे बा मग माहित आहे कोण नाही जात.
अरे गाडी शिकू राहिली.
गाडी शिकते ना बाळा ती.
जरा हागू राहिली.
हम्म. ऐक ना दादा, तुला एक गोष्ट सांगायची. मोर आला, आपण मोर बघू चल.
ए चालव बरं दीदी, येते काय तुला बघू दे. ए शिव, मम्मीला गाडी येते काय बघू आपण बरं का इथून.
शिव काय तर तिला शिकून देतो.
डोळ्याचं पाणी.
कसं माती खेळतय, तोंडात नाही घालीत ना त्याला. लय मज्जा वाटली इथं. इथं तर आईची सुद्धा गरज नाही त्याला, आई कुठं जाऊ दे.
हम्म.
तर आता आम्ही ना सगळे मिळून गावातल्या घरी चाललोय आणि थोडंफार काम आहे, शॉपिंग करायची, म्हणजे सोन्याचे दागिने घ्यायचे, सोन्याचे दागिने घ्यायचे.
काय घालतंय? काय म्हणले? सोन्याचे दागिने घ्यायचे आज विराला. आणि ना मी विराला घेणार आहे चांदीचा ताट, चमचा, वाटी, कारण की ते आता जेवण चालू करणार आहे ना सहा महिन्याच्या नंतर.
आपण तर काहीच नाही घेणार आहे बाई.
आम्ही फक्त असंच एन्जॉय म्हणून गावात चाललो, काही नाही घ्यायचं आम्हाला. क्षण आमच्या घरावर टाका.
तूच घेणार आहे आणि
एवढं नाही घेणार, डाका टाका, एवढंच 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 घ्यायचे.
एवढाच लय मोठं सोनं घेतलं.
आमच्या दोघींची बोल आमच्याकडे तूच कुठे गेलं तो बी असा उचलून नाही का ग?
मा बाहेर आहे बाई.
बघवत नाही तू अशी मोकळी.
हा ना, आम्हाला देखवत नाही खरं.
जळजळ होती यांना माहीत. कोण पाहिजे म्हणजे एखादी गर्लफ्रेंड आली तुमची,
कशी काय सगळ्याला लग्न करून.
चांगली ना गावात.
ते म्हणून नको म्हातारा झालाय.
तर आता आम्ही चाललेलो आहे गावामध्ये दीदीला सोनं.
माझा क्यूट क्यूट बाहेर ग.
चलो ते ते
काय लागतंय? काय खायचं? आईस्क्रीम कोण? त्याच्यासाठीच त्याला यायचं होतं ना मग.
शिव आलाय आता बाबाच्या
तुला काय घेणार आहे?
बाई दोन दिवस
दुकानात आणि काय घेतलंय शिव?
झालेलं होतं.
आणि आमच्या मॅडम बघा.
हिला पण काय लागतं?
काय घ्यायचं? काय घ्यायचं तुला?
तिला पण घ्यायचंय.
काय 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 अजून नाही ना.
आमच्या विराला अजून खायला नाही भेटत.
ते तर पहिले येईन बाई पप्पाच्या मागं लावून.
काय काय घ्यायचं? काय काय मी येऊ येऊ काय घ्यायचं? काय
या
ये यात काही नाही, गाळ हवा आहे, गाळ हवा आहे.
नाही शिवदादांनी शिवदादांचे घेतलं आणि ते मागत असून.
लावून ठेवलेलं आहे.
होऊन जा.
या ना.
ए, इथं ते पाठवलं तेवढं कोणाचं होतं मग?
वा आलोय घरी.
मोबाईल मध्ये कधीच काढीत नाही.
आपलं असं आहे, त्या मोबाईल मध्ये सुविधाच नाही होत यायची कोणती.
कायला काढी मग कायला काढी?
आमच्या आधी आली होती घर आवरायला.
ते असं आहे, त्या मोबाईल मध्ये काढणे म्हणजे असं का तुम्ही कशा.
मम्मीने ना घर चांगलं चकाचक करून ठेवलंय. म्हणजे इकडं पण साफसफाई करते मम्मी, तिकडं पण साफसफाई करते. चाललंय सुरेखा ताईचा फोन चाललाय, तिला कस तरी राहिलं.
मावशीला दाखव. मावशीला मावशीला दाखव.
बाकी सगळ्या इकडे आले, आम्ही तिकडं राहिले.
हे मावशीला दाखव.
मावशी बाटली दाखव कशी काय.
इकडं बाटले बघ पण
त्याच्यामुळे लवकर कॅमेरा चालू नसते ना आता करावं.
दोन दाजी प्याते. बाटलेच एवढे एवढे आणले.
पप्पा बघ बाई, काय तुझं पप्पा
हा ना. आणि तुला माहिती चांदी लय महाग करते आणि चांदी आपण घेऊन द्यायला गेलो ना तेवढे
आली गाडी आली आता शिवला धडकायला आली. शिवला धडकणार.
म्हणजे आमची बॉर्डर करायची.
इकडे.
मला आमच्या मला असं करणार. आणि आता हे दोन्ही बॉर्डर
खायला.
आणि नाही प्रियंकाने.
हे हे असं आहे, हे असं आहे आणि हे असं आहे.
पप्पा नातीचं पाय किती कौतुक.
नाही, याची याने पोहे खायचे आणि ठसका लागले, पाणी प्यायचं तुम्हाला.
पप्पासाठी आहे का?
हा.
हा सांग.
मस्त आहे ग हे चांदीचं ताट आहे ना. अगं तिथं वीरा रडत होती ना, मग मला बघायला भेटलं नाही. मी आले वीराला घेऊन. चमचा पण चांदीचा आहे.
हा
अरे बापरे, किती सुंदर आहे ना. जड किती आहे ना, जुनं घासून घासून काढली. एक तास त्याला साधवत होती. तर शिवला काय ग, शिवलाच म्हणते, वीराला हे घेतले मनगटे बनवायला मणी.
वीराला मनी.
ते मस्त मनगटे बनवू आम्ही.
तरी मनी घेतले, एकूण बारा मनी आलेत.
असे मोठे नाही का ते बारीक बारीक ते होते,
हा
हा.
जास्त आले असते ना.
जाऊ दे, हेच बरं आहे अगं, भरीव आहे,
म्हणजे जास्त काय काम होतं.
आहे ना.
हे चमटणार नाही, हे चांगले आहे ना.
हिचा आकार किती की सुंदर सुंदर वस्तू भेटल्या. काल पूजा झाली आणि वीराला आज लगेच हे वस्तू भेटले.
आणि वीराला काल परवा बी आले दागिने, जे पाव पूजेला पूजेला काही काही पाहुणे आले त्यांनी पण आणले.
आता हा काल पण विराला काल परवा पण खरंच आले. एक ओमपान आणलं आणि दोन हातातले कडे आले.
अरे बाप,
शिवड्याची चैन बघ.
अरे बापरे, शिवला चैन नाही केली. सुंदर सुंदर चैन.
आता तर
मग ते जास्त असेल जरा.
ते ना हा एकच्या पुढं होता वाटतं.
आई ये बाई ना, वीराला चांदीची भांडी आणली खायला.
म्हणजे चपात्या करून झाल्या आणि इथं दाजी दाजीच करणार.
काही भजी कोण करणार आहे
दाजींना दुसऱ्यांच्या हातचे भजे नाही आवडत
बाई?
आई दाजींना खाली डाळ पाट शिजवली.
आणि दाजींना दुसऱ्यांच्या हातचा स्वयंपाक नाही आवडत.
हा, आता मी आले.
आता आता आजी आली आहे, मस्त आजी आली आहे.
अरे बाई, मी काय करते, शेंगाने शिजते आणि पुरी स्वयंपाक करते.
आई
आईच्या ना गुडघे दुखत्या, त्याच्यामुळे आई ना अं, तरी म्हणजे असं का बसून बसून
मला ते शेंगा
काम करते, काय ना काही काम करत.
चालतच राहते काही ना काही काम.
करते मी असं बघ.
नको नको म्हणलं ना, ते कामाला बाई येते ना, त्या बाईला धुणं धुऊ
हा
आई त्या बाईला बी काम करू लागत सगळं.
लाग. मी म्हणलं अजिबात काही करायचं नाही.
सगळे कपडे आज आईना धुतले,
आई धुऊ लागली तिला.
आज आहे ना, आज आहे ना बाळाचे बाळाचे लय मळाले होते आणि ते छान धुवून
फरची वरून आईनाच पुसली.
आई म्हणती अगं एवढा
काढले.
आणि त्या बाईच्या हातचं काम आहे ना आईला
मळ गेला मला.
त्या बायकून करून घेतलं काम आवरून.
आवडत नाही.
पसारे बिसारे लय पडले होते. पूजा झाली ना, मग पूजा झाल्यावर हे सारा पसारा इकडं तिकडं समाया घासून काढल्या, मस्त ताट घासली आणि मग लाद्या बिद्या पुसून बिसून मस्त केल्या मग. आणि या पुरी गावात गेल्या, हे गेल्या गावात.
कर.
आम्ही गेलो होतो, काय होतं कामवाली बाईचं चालू होतं धुणं
आणि चांदीची अंगठी आहे.
आणि
भांडे फरच्या आणि आईला म्हणलं आम्ही गावात जाऊन येतो. आणि आई ना तिला धुणं लागत बसली, भांडे घासू लागत बसली, फरची पुसू लागली.
आईना निम्म काम उरकवलंय तिचं.
आणि आईची चांदीची अंगठी गेली हरवून. आई व्हिडिओ पाहते म्हणते बया माझ्या हातात चांदीची अंगठी होती. आई ना काय
नाही मला ते औषध द्यायला.
आई ना
मग कशी फार विसर पडला काय?
ती ना काय झालं, पा- पाण्यात गेली, पाण्यात वाहून.
पाण्यात वाहून गेली काय?
ती मोटर चालू केली का तिला लय प्रेशर येतो
हा मग काय
लय फोर्स आहे.
आणि ते डायरेक्ट सगळं वाहून जात. ती घेऊन वाहून गेली असं.
वाहून टाकले तिने ते झाकण नसतं काढलं ना, बरोबर झालं.
शंभर टक्के आई त्याच्यात गेली असणार त्याच्यात त्याच्यातच गेली.
आता काय ती सापडते अगं बरोबर काय रे.
शिवडे वाकर कोणाला द्यायचं रे? एक वाकर कोणाला द्यायचं?
वीराला द्यायचं का भार्गवला?
बेला बिलाला
देवाला.
बीराला.
बेलाला.
तू देणार आहे?
हा हा.
तू देणार आहे का? तू का
मी आणि नाही मी तू काका गाडी चालवलं ते
मग? हा.
मी तू वगैरे बेलाला टाकली.
हम्म. हा का?
माझे नकाला.
हा लागलं ग, दुखत वरून लागलं का?
दुखतंय का हो?
हम्म, मग वरून खडायला लागलं का?
दाखव.
वरून पण थोडं जखम.
उडून खाली.
शिवना पडला त्या मुरमामध्ये, म्हणजे घरासमोर त्याचा नाकाचा गोळणा, गोळणा म्हणता ना, गोळणाच फुटला.
गोळा.
अरे दुखतंय माझ्या शिवचं. झोपातून उठला नव्हता.
झोपला मस्तपैकी फुल.
उठवलं, खाऊ घातलं, मग घेऊन आलो.
त्याला त्या घरी लय झोप येते बर का, शांतता आहे ना.
मग एवढ्या शेंगा इथे लावल्या आणि आता बाळाचं काढायचं
तर सपना आम्ही पाव घेऊन
पप्पा
राहिले.
आले आज,
आठलाच आला होता, जायचं का मग?
बाई, ती कढाई आणली शेंगाची शेंगा.
पाव आणि भज्याचा.
सरकारी जॉब आहे पप्पांचा, अकरा वाजता सुट्टी होती.
मला फुकट लवकर आलं.
आज थोडे लवकर आले त्यांनी त्यांनी ना दोन तास रजा टाकली आज.
मग तू मला म्हणलं असं मी राहिली असती.
ड्रेस कोणी घेतलेला आहे?
तास येऊन दिला.
भारी आहे.
हे बाय, आता अशा शेंगा देते मी.
हा,
ड्रेस कोणी घेतला? भारी.
भारी.
आपला आहे तो घेत त्या दिवशी.
हा, कोणी घेतला?
मीच घेतला.
मम्मीने घेतला असं मम्मीला ऐकायचंय.
हा, आपण त्या दिवशी घेतला असं म्हणून.
घेतला कोणी?
आयन घेतलेला आहे ना तू पप्पाला.
मी घेतला, माझ्या बहिणीनं.
पण आमच्या मॅडम वरती आज.
ते
मॅडमचं लेकरू रडतंय.
हम्म, आज जरा किरकिर करते.